Preview.
नागोठणे वरवठणे ऐतिहासिक पूल वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद. नागोठणे शहराकडे येण्या जाण्यासाठी 2-2.5 किलोमीटरचा वळसा. नागोठणे रोशन पत्की. पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी नदीवरील कुंडमळा पूल कोसळण्याच्या घटनेनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यातील धोकादायक पूल वाहतुकीसाठी बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. इंद्रायणी नदीवरील कुंडमळा येथे पूल कोसळण्याच्या घटनेनंतर प्रशासनाने राज्यातील धोकादायक पूल आणि साकव छोटे पूल बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या धर्तीवर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीतील तसेच खाजगीकरणातून बांधलेले पूल देखील तपासले जाणार आहेत. याच धर्तीवर नागोठणे वरवठणे गावाला जोडणारा अंबा नदीवरील 445 वर्षापूर्वीचा ब्रिटिशकालीन पूल दिनांक 16 जून रोजी पासून सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. हा ब्रिटिशकालीन पूल इसवी सन 1580 साली बांधण्यात आल्याची माहिती उपलब्ध आहे. हा ब्रिटिशकालीन पूल काहीसा नादुरुस्त व कमकुवत झाला आहे. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सार्वजनिक बांधकाम खात्याने पुलाच्या दोन्ही बाजूने बॅरिकेड्स लावून रस्ता वाहतुकीसाठी आणि पायी जाणाऱ्या येणाऱ्यांसाठी बंद केला आहे. पुलाच्या पलीकडील बाजूस असणाऱ्या नागरिकांना 2-2.5 किलोमीटरचा वळसा घालून नागोठणे शहरात यावे लागत आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांचे काही प्रमाणात हाल होत आहेत. या पुलाच्या दोन्ही बाजूला जागा उपलब्ध असल्याने सार्वजनिक बांधकाम खात्याकडून नवीन पूल उभारण्यात यावा अशी मागणी गेली अनेक वर्ष येथील सामाजिक कार्यकर्ते किशोरभाई म्हात्रे यांनी शासन दरबारी केली आहे. पूल बंद असल्याने वरवटणे गावातील विद्यार्थी, कामगार, पर्यटक, भाजीपाला उत्पादक, दूध विक्रेते यांना याचा मोठा फटका बसला आहे. नागोठणे शहरामध्ये येण्यासाठी 2 ते 2.5 किलोमीटरचा वळसा घालून शहर गाठावे लागत आहे. तर या पुलावरून पायी येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी तरी परवानगी देण्यात यावी अशी मागणी काही ग्रामस्थ करीत आहेत.
नागोठणे आणि वरवटणे गावाला जोडणारा इतिहासकालीन पूल हा फार जवळजवळ 445 वर्षापूर्वीचा हा पूल असल्यामुळे सार्वजनिक बांधकाम खात्याने तो पूर्णपणे वाहतुकीसाठी बंद केलेला आहे. तर काही नागोठणेकरवासी किंवा वरवटणेकरवासी आहेत तिथे, तर आपण त्यांना विचारूया. साहेब, काय नाव आपलं?
संतोष पाटील.
आपण काय सांगाल?
काय आता ब्रिज भरपूर जुना आहे, पण तो काय सध्या चालू आहे, पण आता सध्या पाण्यामुळे काही या कुठल्या खात्याने बंद केला आहे, पण बंद केला आहे.
इतिहासकालीन ब्रिज असल्यामुळे.
पण पर्याय मार्गे आम्हाला काही जाण्या येण्यासाठी काही राहिलाच नाही एरिया. येणं जाणं आमचा नागोठण्याशिवाय काही पर्याय नाही दुसरा. छोटी छोटी पोरं सकाळच्या 5ची ड्युटी, 7ची ड्युटी आहे, शाळेला जाण्यासाठी काय मार्ग राहिलाच नाही त्याच्यात. काहीतरी काही पर्याय मार्ग शोधायला पाहिजे, नाही तर ब्रिज जर असं आता कसं आहे, ब्रिज लय जुना आहे, तसं चांगलं आहे ते, वाईट काय असं नाही. बरेच ब्रिटिश काळाचा ब्रिज आहे ते, ते आमच्या जन्माच्या अगोदरपासून ब्रिज आहे.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जरी वाहतुकीच बंद केला असेल तरी पादचाऱ्यांसाठी तो खुला करून देण्यात यावा, अशी तुमची मागणी आहे.
खुला करायला हा, मागणी आहे. असं पात्र करायला म्हणजे काय, शाळेतली मुलं बिलं कशी जाणार पाहिजे? काहीतरी पर्याय मार्ग शोधून ते सध्या चालू ठेवायला पाहिजे हा. तर आमचं येणं जाणं बंदच होईल ना.
धन्यवाद.